धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर धुळेकडून सुरतकडे जाणारा ट्रक क्रमांक GJ 27 TD 7139 हा गंगापूर पुलावरून नादुरुस्त अवस्थेत बंद असून रस्त्याच्या मधोमध उभा आहे. ट्रकच्या मागच्या बाजूस किंवा पुढच्या बाजूस कोणतेही बॅरिकेड्स लावण्यात आलेले नाहीत. अशातच अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर विसरवाडी ते नवापूर दरम्यान नादुरुस्त वाहनांमुळे समोरच्याला अंदाज न आल्याने मागून किंवा पुढून वाहन धडकल्याने अपघात झालेले आहेत. याकडे महामार्ग पोलीस कर्मचारी दुर्लक्ष करीत आहेत. अशावेळी अपघात झाल्यास जबाबदार कोण? महामार्गावर ठिकठिकाणी असे नादुरुस्त वाहने उभी असतात, परंतु वाहनाच्या मागे किंवा पुढच्या बाजूस कोणतेही स्टिकर किंवा बॅरिकेड्स लावण्यात येत नाहीत. तरी अपघातांना आळा बसण्यासाठी अशा लहान मोठ्या घटनांकडे लक्ष देणे गरजेचे असल्याचे वाहनधारकांकडून बोलले जात आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.